3 महिन्यांनी तुमचा वर्कआउट चेंज होणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला इम्प्रुव्हमेंट येणार नाही. जेवढा तुम्ही हात सरळ कराल तेवढा ट्रायसेपवर प्रेशर येईल. हात असे सरळ नसावेत, हा शोल्डर असे उचलून नाही धरायचे मारताना, थोडासा पुढे आला चालेल पण तो असा पाठी नाही गेला पाहिजे. की सोमवारी कोणते व्यायाम केले पाहिजे, मंगळवारी कोणते व्यायाम केले पाहिजे. चुका करणारे खूप लोक आहेत, तुम्हाला ती चूक नाही करायची आहे, लक्षात घ्या. नमस्कार, Fitness Guru Namdev Khamkar या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी 3 भागामध्ये ह्या व्यायामची सिरीज बनवलेली आहे. ठीक आहे, त्यातला भाग 1 जो व्यायामशाळेत पहिला दिवस तुमचा कसा असावा या संदर्भात मी बनवला होता. त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. त्याच भाग 1चा हा भाग 2 मी तुम्हाला दाखवतोय. एक हप्ता झाला तुमचा सूर्यनमस्कार टिप्सचा. ओके, अंगदुखी पूर्णपणे थांबली असेल मला खात्री आहे. आज तुमचा दुसरा आठवडा चालू झाला आहे. ह्या आठवड्यात आपल्याला काय व्यायाम करायचे आहेत ना याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ह्या आठवड्यामध्ये आपल्याला 3 दिवस आहे ना शोल्डर, बायसेप आणि ट्रायसेप असे 3 प्रकारचे व्यायाम करायचे आहेत. बरं, हे व्यायाम आहेत ना तुम्हाला लाईट वेट करायचे आहेत, हेवी मारायचे नाही आहे. हा आठवडा सुद्धा आपण हेवी मारणार नाही आहोत. जेव्हा आपली प्रॉपर एक्सरसाइजची सिरीज चालू होईल ना, जेव्हा तिसऱ्या चौथ्या आठवड्यानंतर, तेव्हा तुम्ही डंबल्स वाढवायला चालू करा. तेव्हा पूर्ण व्यायाम म्हणजे चेस्टचे वेगवेगळे व्यायाम, बॅकचे वेगवेगळे व्यायाम, त्यावेळेस तुम्ही वेट इन्क्रीज करायला चालू करा. आत्ता नका, आता तुम्ही फक्त फॉर्म परफेक्ट शिका. असे फॉर्म की ज्या फॉर्म्सनी तुम्हाला इम्प्रूव्हमेंट फास्ट मिळेल. ठीक आहे, तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, 3 वर्कआउट करायचे आहेत, शोल्डरसाठी, बायसेपसाठी आणि ट्रायसेपसाठी. शोल्डरचे आपल्याला 2 व्हेरिएशन घ्यायचे आहेत, बायसेपचे 2 व्हेरिएशन घ्यायचे आहेत आणि ट्रायसेपचा सिंगल व्हेरिएशन घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला साईड डंबेल लॅटरल रेजेस म्हणून वर्कआउट आहे, फ्रंट डंबेल रेजेस वर्कआउट आहे, बायसेपमध्ये हॅमर घ्यायचा आहे, एक ऑल्टरनेट घ्यायचा आहे आणि सिंगल अँड डंबेल ट्रायसेप घ्यायचा आहे. ते कसे मारायचे मी आता दाखवतो. त्यात काही चुका जे बरेच लोक करतात त्यासुद्धा मी सुधारवण्याचा प्रयत्न करेन, त्या लक्ष ठेवा. आणि हे 3 दिवस वर्कआउट झाल्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला चेस्टचे 2 व्हेरिएशन घ्यायचे आहेत, ओके, बॅकचे 2 व्हेरिएशन घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर म्हणजे पाचव्या दिवशी पुन्हा पाचव्या दिवशी बायसेप ट्रायसेपचे 3-3 व्हेरिएशन घ्यायचे आहेत आणि सहाव्या दिवशी लेग्सचे आपल्याला थोडेसे वर्कआउट करायचे आहेत, जास्त नाही, म्हणजे फक्त बैठका असतील आणि डंबल लंजेस, त्या व्यतिरिक्त आपल्याला काही करायचं नाही. असा हा आपला पूर्ण आठवडा असेल आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात ते वर्कआउट असतील ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. गॅप नंतरचा व्यायाम आहे ना कोणता चालू करायचा ह्या संदर्भातला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये जे व्यायाम आहेत ना तेच व्यायाम सेम ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत, पण दोघांमधला फरक लक्षात घ्या की गॅप नंतरचे जे लोक व्यायाम चालू करणार आहेत ना, ते पहिले 3 दिवस फक्त बेसिक व्यायाम करणार आहेत. चौथ्या दिवशी ते डायरेक्ट डंबल चालू करणार आहेत. आपण काय केलंय, आपण एक आठवडा पूर्णपणे बेसिक मारलाय आणि सेकंड वीकमध्ये हे डंबल्स चालू केले. आणि आपला चौथ्या दिवशीचा व्यायाम म्हणजे गुरुवारचा व्यायाम हा वेगळा असेल आणि त्या लोकांचा सुद्धा गुरुवारचा व्यायाम वेगळा असेल. त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका की त्यांना सुद्धा शोल्डर बायसेप ट्रायसेप, तुम्हालाही शोल्डर बायसेप ट्रायसेप दिलाय, पण तुम्हाला शोल्डर बायसेप ट्रायसेप हा एक आठवडा झाल्यानंतर आपण चालू करतोय. त्यांना शोल्डर बायसेप ट्रायसेप हा चौथ्या दिवशी, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी चालू करायचा आहे. किमान 2 आठवड्यानंतर तुमच्या दोघांचा व्यायाम हा सिमिलर चालू होईल. त्यानंतर मग तुमचा एक पूर्ण चेस्टची सिरीज येईल, एक पूर्ण बॅकची सिरीज येईल आणि मग मी तुम्हाला सोप्या पद्धतीने की सोमवारी कोणते व्यायाम केले पाहिजे, मंगळवारी कोणते व्यायाम केले पाहिजेत आणि ते चेंज पण केले पाहिजेत. म्हणजे जर एखादा रुटीन तुम्ही सेम करत असाल ना, तर साधारण एक 3 महिन्यांनी तुमचा वर्कआउट चेंज होणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला इम्प्रुव्हमेंट येणार नाही. तो कसा चेंज करायचा, कोणत्या पद्धतीने तुम्हाला तो चेंज करायचा ना, हे मी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये माहिती देत जाईन. आता आपण वर्कआउट चालू करतोय. मी पुन्हा सांगेन की हा हप्ता आपल्याला डंबल्स हेवी मारायचे नाही आहे. पहिला वर्कआउट करतोय आपण साईड डंबल लॅटरल रेजेस. तो कसा मारायचा आता मी तुम्हाला दाखवतो. डंबल्स आपल्याला असे साईडला पकडायचे आहेत. काही जणांना कशी सवय असते, असे डंबल्स चालू करतात, नाही मारायचे असे. तुम्ही आता जो मी व्यायाम दाखवतोय ना, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जो माझ्या 25 वर्षाचा अनुभव आहे, जो मला वाचनातून प्रत्यक्ष वर्कआउटमधून मिळालेला आहे ना, तो तुम्ही एकदा करून बघा आणि मला कळवा. डंबल्स आपण इथे पकडले, हात असे सरळ नसावेत, हा हलका एल्बो बेंड असायलाच हवा. शोल्डर असे उचलून नाही धरायचे मारताना, असे आकडून नाही ठेवायचे, नॉर्मल पोझिशन. ओके, इथून डंबल स्टार्ट होणार आणि इथेच त्याचा पुन्हा एंड होणार. ठीक आहे, हलका एल्बो बेंड, डंबल्स मी इथून लिफ्ट केला, शोल्डरच्या लेवलला गेला, थांबला, पुन्हा डंबल्स खाली आला. ओके, पण ज्या वेळेस मी हा डंबल्स उचलतोय, माझ्या मनगटामध्ये कोणतीही मुवमेंट नाही आहे, एल्बोमध्ये कोणतीही मुवमेंट नाही आहे, ॲज it is dumbbells खाली आणला. इथून मी वरती नेला, पुन्हा शोल्डरपर्यंत नेला, 1 सेकंड थांबलो, पुन्हा मी खाली आलो. ठीक आहे, आता ह्या वर्कआउटला आहे ना डंबल्स आपले पुढे येतील असे, सेम हलका एल्बो बेंड. आता मी जेव्हा डंबल लिफ्ट करणार ना, तर तो शोल्डरच्या लेवलला येऊन थांबेल, 1 सेकंड, पुन्हा तो खाली येईल. सिम्पल एल्बो हलका बेंड, डंबल पकडला पुढे, शोल्डरपर्यंत आणला मी, पुन्हा मी खाली आणला. इथून मी पुन्हा लिफ्ट केला, इथून मी खाली आणला. ह्याचे प्रत्येकी 2 सेट, साईड डंबल्सचे 2 सेट, फ्रंट डंबल्सचे 2-2 सेट. ठीक आहे, आता आपण तिसरा व्यायाम बायसेपसाठी करणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपण शोल्डरचे 2 व्यायाम केले, साईड डंबल केले, फ्रंट केले. आता तिसरा आपण ऑल्टरनेट डंबल कर्ल करणार आहे. ठीक आहे, तो कसा मारायचा मी दाखवतो तुम्हाला. काही जणांना सवय असते की एल्बो असा पाठी करून मारतात, तर तुम्ही काय करा माहिती आहे, तुमचा डंबल्स लिफ्ट करते वेळी एल्बो थोडासा पुढे आला तरी चालेल असा, लक्षात घ्या, पण तो असा पाठी नाही गेला पाहिजे, थोडासा पुढे आला चालेल, हरकत नाही, जागेवर नाही राहिला स्थिर चालेल, पण तो थोडासा पुढे आला चालेल, पाठी नाही गेला पाहिजे. ठीक आहे, मी ह्याच हाताचे दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल व्यवस्थित. हा डंबल्स इथपर्यंत आला, इथून मी खाली नेला, पुन्हा मी लिफ्ट केला, इथपर्यंत आला, इथून मी खाली नेला. ओके, ऑल्टरनेट डंबल्स कर्ल झाला. आता आपल्याला हॅमर डंबल कर्ल करायचे. ठीक आहे, तो कसा मारायचा मी आता तुम्हाला दाखवतो. हॅमरला डंबल्स असे साईडला पकडायचे, डंबल्स असा लिफ्ट झाला पाहिजेत आणि तो जेव्हा वरती येईल ना तर हलका टेपर असला पाहिजेत, म्हणजे हलका क्रॉस असला पाहिजे. हा इथपर्यंत येईल, हा खाली जाईल, मग हा डंबल्स ह्या जागेवर येईल, पुन्हा इथून तो खाली येईल. लक्षात घ्या, इथून डंबल्स इथपर्यंत आला, इथून डंबल्स खाली गेला. आणि ऑल्टरनेट डंबल्सला मी जे तुम्हाला सांगितलं होतं ना, एल्बो काही जण असे पाठी घेऊन जातात, तर हॅमरला पण अशी चुकं करणारे खूप लोक आहेत, तर तुम्हाला ती चूक नाही करायची आहे. लक्षात घ्या, तुम्हाला डंबल्स लिफ्ट करते वेळी एल्बो थोडा पुढे आला चालेल, पण तो पाठी नाही गेला पाहिजे. ह्या पोझिशनला इथून डंबल्स खाली जाईल, हा खाली आला की हा डंबल्स इथे वरती येईल आणि मग हा खाली येईल. ठीक आहे, शोल्डरचे दोन झाले, बायसेपचे दोन झाले. आता आपल्याला शेवटचा व्यायाम ट्रायसेपचा करायचा आहे. सिंगल डंबल ट्रायसेप एक्सटेन्शन आपल्याला करायचं आहे. हात सरळ वरती केला, हात माझ्या कानाजवळ असायला पाहिजे. ठीक आहे, एल्बोमधून डंबल बेंड केला, पुन्हा मी सरळ केला. आता प्रयत्न काय करा की तुमचा डंबल्स आहे ना वरच्या तुमच्या छाताला पॅरलर ठेवा, मनगटामध्ये कोणतीही मुवमेंट ठेवू नका. एल्बोमधून बेंड केला, पुन्हा मी वरती गेल्यानंतर सरळ केला आणि हात जेव्हा डंबल्स वरती जाईल तेव्हा सरळ असायला हवा. डंबल्स कानापासून जास्त लांब नको आहेत, जवळ हवेत थोडेसे. आलं लक्षात तुमच्या? हा मी खाली आणला, इथून सरळ वरती आणला. जेवढा तुम्ही हात सरळ कराल तेवढा ट्रायसेपवर प्रेशर चांगला येईल. ठीक आहे, जे ज्ञान मी ह्या माझ्या व्यायाम क्षेत्रातील 25 वर्षामध्ये मी जमा केलेलं आहे, वेगवेगळी माध्यमं असतील त्याची, आमच्या वेळेला पुस्तकं होती, सोशल मीडिया नव्हता, तर पुस्तकांच्या माध्यमातून, प्रत्यक्ष व्यायामच्या बाबतीत किंवा काही व्हेरिएशन्स स्वतः ट्राय करून, काही लोकांनी मार्गदर्शन केलं आहे, हे जे पण माझ्याकडे ज्ञान आहे ते मी तुम्हाला 100% देणार आहे. आणि माझी इच्छा आहे की प्रत्येकाने आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत फिट राहायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला व्यायाम चालू करणं गरजेचं आहे. व्यायाम चालू करा, मनापासून व्यायाम करा आणि एकदम सातत्य ठेवा. मी जी तुम्हाला माहिती दिली आहे ती तुम्हाला आवडली आहे याची मला खात्री आहे आणि त्याचा तुम्हाला फायदासुद्धा होईल. माझी जी ही माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावी अशी माझी इच्छा आहे आणि त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.